मग नमस्ते.
नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नाव माझं इम्तियाज सुरकी, मोहोळमध्ये राहतो.
हम्म हम्म
ही आमची नजीम काजी म्हणून जावई आहेत, पुण्याला राहणार आहे ते, आणि त्यांचं मी शेत बघत असतो तिथे.
हम्म हम्म ओके. आता जे हे पॉली हाऊस आहे, किती क्षेत्र आहे सगळं पॉली हाऊसचं?
एक एकर आहे.
एक एकर.
हां.
आणि तुम्ही जे आता हे पीक घेतलं, हे कोणतं पीक घेतलेलं आहे?
हे आता शिमला आणि इंडसचा शिमला बेळगाव पोपटी ही शिमला मिरची पीक घेतलेलं आहे.
ओके. तर मला सांगा, आता ही जी पीक आहे लावून साधारण किती दिवस झाले?
आता हे पंचावन्न दिवस झाले ते आज कार्यक्रम.
ओके, म्हणजे पंचावन्न दिवसाचं पीक आहे. आता साधारण बघितलं तर केमिकल पण ह्याच्या आधी तुम्ही पीक केलं होतं.
हां, दोन तीन पीक घेतलेली होती केमिकलमध्ये.
ओके. आणि त्या पिकाचं ना आज जे तुम्ही एस सी टी वैदिकवर जे पीक घेतलंय ह्याच्यामध्ये काय बदल जाणवतोय?
हां, बदल म्हणल्यावर जमीन आसमानचा फरक आहे ह्याच्यात.
हम्म हम्म हम्म
अगोदर आम्ही शिमला मिरची केली होती ह्याच्यात, दोन वेळा केली होते, पण त्याच्यात लाल टिप्स तुमचे ते काय बारीक बारीक किडे, Black tips, red tips, कोळी ही लय म्हणल्यावर ती गुच्छीच यायची.
black thrips. हम्म हा लाल कोळे. हम्म
आणि एक तोडणं झालं काय संपलं ती फवारणं. एक दिवस आड पंपच घ्यावा लागत होता आम्हाला.
हम्म
एक एक वेळा तर दोन दोन वेळा पंप घेतलेले आम्ही, सकाळी आणि आणि संध्याकाळी पण.
बर, एवढं का बरं?
आणि एवढं म्हणल्यावर ती कंट्रोलमध्ये येतच नव्हता.
बर.
आता ही जी अगोदर आपण बेसल डोस भरून ह्याच्यामध्ये जे आता चालू केलं आहे नाही का, सॉईल चार्जर तुमचा जे S
S S M.
Yes sir.
S M, ही जसं आमचे प्रशांत साहेब, ही माऊली पुदे, ही ह्यांनी आम्हाला प्रत्येक वेळेला मार्गदर्शन केलं, त्या हिशोबात आम्ही केलं.
हम्म हम्म ओके.
आम्ही काय एकदम जातीवंत ही नाही, शेतकरी नाही,
हां,
हा ओके ओके
पण ह्यांच्या ह्याच्यावर आहे का नाही, आमच्या मालकाला पण ह्याचा रिझल्ट पटला होता.
ओके.
मालकचा पण ही हे होता की बाग एक नंबर यायला पाहिजे, आपले भाव मिळायचा नाही मिळायचा ती अल्लाकडे आहे म्हणा लागले, फक्त तुम्ही मेहनत करायचा, एक ना एक दिवस तुम्हाला त्याचा फळ
हम्म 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 बरोबर.
बरोबर आहे.
मिळणार.
ओके.
हा.
तर प्रशांत सर नमस्कार. तर तुम्ही याला काय असं बेस्ट डोस काय दिलं?
बेसल डोस म्हणजे पहिल्यांदा लागण करताना लागणीमध्ये त्यांनी बेसल डोसमध्ये कृषी अमृत, S S M, R N P H असं सगळं मिळून बेसल डोस दिला.
हम्म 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 हम्म
बेसल डोस दिल्यानंतर रोपाची लागण केली.
हम्म
रोपाची लागण केल्यानंतर त्याला ड्रेचिंगमध्ये आपलं मायको आणि सॉईल हे गुळ असं मिळून ड्रेचिंग दिले.
हम्म हम्म
ड्रेचिंग दिल्यानंतर त्याच्यानंतर त्यांनी आपल्यामध्ये संरक्षणासाठी काही फवारणी लागत असेल तर डिसीज फायटर, पेस्ट फायटर असं फवारणी घेतली.
हम्म
त्याच्यानंतर परत दुसरा बेसल डोस महिना व्हायच्या अगोदरच परत
म्हणजे लगेच महिन्याने बेसल डोस दिलं महिन्याच्या आत.
महिन्याच्या आतच.
ह्याच्या आधी तुम्ही पोषणावर काम करायचे का संरक्षणावर काम करायचे?
आम्ही पो पोषणवर म्हणल्यावर जसं आम्हाला जी पण करत गेलो आहोत त्याचा त्या परिणामच दिसत आला ना आम्हाला.
हम्म हम्म हम्म
असं काय रिझल्ट असा दिसला ना, कुठं ट्रिप्स दिसली नाही, आळी दिसली नाही, काय नाही.
हम्म हम्म
साहेबांना जे सांगितलं ते आम्ही करतच गेलो.
ओके.
साहेबांना म्हणल्यावर आम्ही काय स्टॉप केलेलं नाही असं.
म्हणजे ज्यावेळेस तुम्ही केमिकलवर ज्यावेळेस शेती करत होता त्यावेळेस तुमचा जास्त खर्च फवारणी होत होता, बरोबर?
हा, लय फवारणी होत होती. हा,
पोषण पोषण
आणि आता जे सगळा तुम्ही खर्च बेसोडोसवर केला, म्हणजे राम सर नेहमी सांगतात की तुम्ही फवारण्यावर खर्च करू नका, तुम्ही बेसोडोसवर खर्च करा.
बेसल डोस. हा हा,
आणि तीच आपण केलं. आज जर त्याची सेटिंग बघितलं, फुलाची संख्या बघितली तर किती वाटतं तुम्हाला?
भरपूर आहे, त्याच्यापेक्षा भरपूर आहे, अगोदर पेक्षा भरपूर आहे,
केमी
भरपूर आहे.
केमिकल मध्ये पंचावन्न दिवसात किती तुमचा माल निघाला होता पहिला?
माल म्हणल्यावर काय आहे, माल निघत होता पण त्याला अशी शायनिंग नव्हती आणि टवटवीत नव्हता.
हम्म हम्म हम्म
काय तर माल म्हणल्यावर नाही का मार्केटमध्ये नेलं का आता खपतंय का नाही असं वाटत होतं.
आताची काय पर्सेंट?
पण आता काय बघितल्यावर लगेच घेताय, किती सांगितलं तेवढं म्हणल्यावर नाही बाबा म्हणून मार्केट एवढं आहे म्हणून एक पाच पन्नास रुपये वाढूनच देतात.
हम्म म्हणजे बर,
काल पाच रुपये वाढीव गेला रेट.
हा
कालचा तीस रुपये रेट होता, आजचा पस्तीस ने दिला काल.
हा, म्हणजे
शायनिंग मालाला चांगली राहील.
माल शायनिंग क्वालिटी
क्वालिटीमुळं.
हा, क्वालिटी
मध्ये
मला सांगा, क्वालिटी फवारून येते का डोस टाकून?
डोस टाकून येते डोस, आणि तुमचं ती फ्रूट चार्ज आणि क्रॉप चार्ज ह्याच्यानं सुद्धा फरक पडतो.
हा हा, म्हणजे ती पोषणाच्या ज्या फवारण्या आहेत आपल्या, म्हणजे पोषणाच्या फवारण्या दिलं तरी रोग जातो हे तुम्हाला लक्षात आहे.
फवारणी हा खात्री झाली.
आता हे जर बघायला गेलो आपण ह्याची पान, मला सांगा असं पान होतं का एवढं जाड, एवढं हाताच्या तळात एवढं?
नाही नाही नाही, पहिलं म्हणल्यावर पान या, या लेवलचं राहत होतं, या लेवल किंवा या, हा.
पहिलं पान केवढं असायचं? म्हणजे केमिकल मध्ये एवढं पान असायचं,
आणि ही पान हे तोले बोकडे तर व्हायचे,
ती बी व्यवस्थित नसा कलर फुडून
म्हणजे असं वाकड.
नाहीतर नागाळे पडायचे.
गेले.
हा
आतापर्यंत ह्याच्यावर लावल्यापासून नागाळे नाही आणि बोकडा रोग अजिबात नाही ह्याच्यावर.
हा, म्हणजे नागाळी पहिले एकदम भरून जायचं, आणि आता बघितलं तर नागाळी एक आपण बीट जर लावली तर नागाळी शोधा हजार रुपये मिळवा म्हणलं तरी काही अवघड ठरणार नाही.
हा हा, नाही नाही दिसतच नाही तर काय, नागाळी नाही आणि बोकडा पण नाही, पण नाही
हम्म बघा आता हे जर पानाचं ही दांडा जर बघितला, अशा पहिल्या शिरा असायच्या भाऊ.
नाही नसेल अशी शेत अशी झाली पण पानं अशी झाली ती बोकडं यायचं चालू आणि लगेच ती दमन सत्तेचाळीस आणा फवारा, बायो तीनशे तीन फवारा, मग ती पण काय स्वस्त नाही ती, सव्वा सहाशे आणि एक बॅरल ही बनवायचं म्हटलं मुलकाची महाग, आणि त्याच्यात निम मिसळा, मग पुन्हा म्हणायचे टँगो मारा.
हा, हे सगळं असंच. हम्म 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 हम्म
आम्ही मुसलमान, दारूला आम्ही एकदम हे करतो, ती दारू सुद्धा आम्ही फवारलेली आहे. हा
मग तुम्ही सांगत होता तुमचा कोणता महिना होता तेव्हा
हा, रमजान महिन्यात सुद्धा आम्ही दारू फवारले. काय सांगायचं तुम्हाला म्हणल्यावर ह्याच्यावर बघितल्यावर ही वाटत होतं, तळतळ वाटत होते फवारायचं, काय करायचं ना नाही इलाजानं
म्हणून फवारायचं इच्छा नसताना. बरं, ह्या वर्षी तसं काय करायची पाळाली?
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही.
हा,
पाय आत ठेवला का तब्येत खुश होती, समाधान वाटतं.
म्हणजे <laughs> म्हणजे आत आल्या बरं वाटतंय, कारण की वैदिकचा ही चमत्कार आहे की.
आनंद. हा,
बघितलं आपल्याला सध्या आता किती तोडा निघतोय, किती ॲव्हरेज निघतोय?
आता मला तर एवढं जजमेंट नाही. पहिला पंचावन्न निघाला,
आता पालवण चालू केली.
पालवणी. हा.
साठ पालन झाला.
हम्म.
आता ही आता जर बायाशीला मी विचारलं, आता तोडायला चालू आहे ती बाया, तर म्हणली या लाईन मध्ये एक दहा बारा पिशव्या निघतील म्हणून सांगितले.
हम्म. बर, पालवणीला.
पालवणी नाही, ही
पालवून झाले.
हा, दुसऱ्या
पालवणी झाली
पालवण चालू
पालवणी.
दुसरे पालन.
पालोनी पंचावन्न किलो झाली
हा, आणि दुसरा तोड साठ किलो झाला.
हा हा हा.
आणि आता तिसरा तोडा आहे.
मग आता जे त्यांनी म्हणली एवढ्या ह्याच्यात अर्ध्यात आहे का नाही, एक बारा पिशव्या आणि इकडे एक आठ दहा निघतील,
हम्म.
अडीचशे किलोच्या आसपास.
आठशे किलोच्या आसपास निघतील.
अडीचशे किलो म्हणजे किती दिवसाला तोडताय तुम्ही?
आम्ही आता ही बघा
तीन चार तीन चार दिवसाला चालू.
तीन चार दिवसाला.
आता चालू आहे.
ओके. जर समजा ह्या वर्षी जर तुम्ही सॉइल चार्जर टेक्नॉलॉजी वापरली नसती तर आज काय प्लॉटची परिस्थिती?
हा, आज काय अजून काढून दुसरं काय तर लावायचं ना हे साठ दिवसात आहे का नाही, हे काढा.
<laughs> हा,
आता काय आलं नाही,
माग तसं पुढं,
आता ह्यांच्यातलं काम
दुसरं काय तर नादीला लागत.
होय,
बघणारे
दुसऱ्यात नशिबात मावून
माग तसं पुढं.
पहिले बी काम बघत होते
हे रमजान भाई आमचे,
या पुढं म्हणजे सांगा.
रमजानभाई, तर यांचं काय मत आहे,
याला
हा
ह्याच्या अगोदर मी फॉर सारखं फॉर लागायचं म्हणून मी काम सोडायला तयार होतो म्हणले, पण हे आता बघून
हा
म्हणलं
मला काम करायची मानसिकता व्हायला लागली.
हो, वैतागते माणूस हो. आणि एवढं प्लॉट बघितलं शिमला मिरची, असा प्लॉट खरंच जिंदगीत कवा बघितला नाही, कारण मी बी प्रगतशील शेतकरी आहे.
हा मग मग हा
असा प्लॉट कधीच बघितला, आले आलेच म्हणलं प्लॉट बघितला असं मन भरल्याने वाटतं.
हा नाही बघा, ह्याचं पान, एका चेहरा किंवा एक टवटवीतपणा आहे का नाही, आणि सगळा डौलदारपणा आहे सगळ्या झाडामध्ये.
टवटवीपणा जास्त आहे.
तुम्ही आता भरपूर प्लॉट बघत असतील, बरोबर का नाही, शिमला मिरचीचे तुमच्या परिसरात?
हम्म मला म्हणजे कसं आहे, मी पहिल्यापासून पपई, केळी किंवा असं प्लॉट बघणं ही मला आवड आहे माझी.
हम्म
म्हणजे पहिल्या हाडामासापासून शेती आहे, ऊस माझं क्षेत्र भरपूर आहे,
हम्म हम्म
आजी आज्यापासून शेती आहे.
पण हम्म माझ्यापासून शेती आहे,
हम्म
हम्म.
पण असं प्लॉट मी एवढं भयंकर बघितलं, पण असा प्लॉट मला अजून तरी काय दिसला नाही.
हम्म
कारण नवनाथ हरिश्चंद्र कोरे,
तुमचं नाव काय आहे सांगा की जरा.
हम्म
चाळीस एकर शेती आहे माझी.
अरे वा.
मी शेतीमध्ये ज सध्या म्हणजे टॉप वन गावात टॉपला मीच आहे, पण ह्या ह्याच्यातला रिझल्ट बघून मी ह्यांचे थोडं थोडं प्रोडक्ट ह्यांचं आता चालू केलेले आहे.
हम्म
आणि
म्हणजे म्हणजे प्लॉट बघत.
आणि तुम्ही आपली मिल्क चार्जर वापरताय, तुम्हाला त्याचा काय अनुभव आहे?
मिल्क चार्जर मिल्क चार्जर वापरल्यापासून जनावराचं ह्या तीन महिने झालं काय ते वापरतोय.
हम्म
जनावर आजारी पडून माझं म्हणजे डॉक्टरच कमी झालेलं आहे. डॉक्टर म्हणतोय एवढा तुझ्या गोट्याला दररोज व्हिजिट द्यावं लागतंय.
हम्म
माझ्या तर लहान मोठे जवळजवळ तीस जनावर आहे, दररोज डॉक्टर मला बोलावं लागायला.
बर, आता तीन महिन्यात
तीन महिन्यात डॉक्टर म्हणून त्याला नाहीच, गाय भरला तेवढा डॉक्टर गोट्याला.
आणि आणि फॅट आणि दुधामध्ये काय फरक?
फॅट सध्या चार सात फॅट लागते ना, आठ तीन एस एन एफ लागते.
पहिली किती लागायची?
पहिले तीन नऊ फॅट लागत होती, एस एन एफ आठ झिरो लागत होती.
म्हणजे दरात किती वाढ झाली?
अडीच तीन रुपयाचा फरक पडला सांगा.
दूध किती?
दूध सकाळी असते पंच्याऐंशी, संध्याकाळी असते पासष्ट सत्तर.
बघा, म्हणजे दिवसाला दीडशे झालं आणि ते दोन रुपयाने जरी फरक म्हणा तर तीनशे रुपये महिना नऊ हजार वाढ.
दीडशे दोन तीन रुपयानं फरक पडले. पाठीमागे मी चेक करतो एकोणतीस रुपये सत्तर पैसे तीस रुपये दर बसत होता.
हा,
त्यांच्यापासून दूध आणा, ताक करा.
आता मी रोज स्टेटसला ठेवतोय तेहतीस रुपये साडे तेहतीस रुपये ह्या रेंजमध्ये माझं चालू आहे सध्या.
म्हणजे तीन रुपये म्हणलं तर साडेचारशे रुपये रोजचं वाढलं.
रमजानबाई जाऊन आणतो.
आता
हो, लिटर दूध द्या.
म्हणजे एवढा फॅट बसलं, एसरे बसलं, बाकी डेअरीवाले विचारतात हे
हा
हा मला ते सर
कुठलं तर म्हशीचं, हे म्हशीचं कुठलं तर दूध लावत असतील आणि ते दाखवण्यापुरतं तसं असेल, पण ह्यांना फॅट
हा
त्यांना म्हणलं तुम्ही गोट्यावर प्रत्यक्ष या,
नसेल.
हम्म
म्हशीचं दूध एक मी काहीच त्यात मिक्स करत नाही, हाय असं गाईच्या दुधाचं मला क्वालिटी चांगली लागायला लागली.
हम्म हम्म
कारण ह्याच्या आधी मी बऱ्याच वेळा चेक करून बघितलं पण क्वालिटी लागत नसल्यामुळे मी ही बाहेर स्वतः डेअरी काढायचा प्लॅनच केला नव्हता.
हम्म हम्म
जेव्हा ही चालू केलं आता वीस दिवस झालं मी जर्सी डेअरी चालू केली गोदरेजची,
हम्म
हां, मी स्वतः डेअरी चालू केली.
कारण क्वालिटी चांगली लागायला लागल्यामुळे ती डेअरी परत घेतली.
हम्म.
हम्म
माझं चार रुपयानं वाढायला लागले, अठ्ठावीस रुपये दर मिळत होता, बत्तीस रुपये साडेबत्तीस रुपये सरासरी दर मिळायला लागला, साडेसात हजार दहा दिवसाला वाढून यायला लागले.
हम्म हम्म हम्म.
बरोबर आहे.
आता मला आता मला सांगा, ही जर आपण जर ह्याची जर मिरचीची जर क्वालिटी बघायला गेलो सेटिंग मध्ये तर हे बघा एका ह्याला किती बंचेस आहेत बघा, एका जागेला बघा जर बघायला गेलो मिरची एक दोन तीन चार पाच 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 मिरची आहेत बघा एकाच ह्याच्यामध्ये. बघा इकडे बघा, आणि इकडं वर फुल पण चालू आहे आणि खाली सेटिंग बी आहे आणि खाली आता हार्वेस्टिंगच्या लेवलची प्लॉट बी आलाय. बघा हे प्रत्येक गच्च भरलेलं आहे मिरची. बघा सर इकडे बघा, आणि पान बघा एक कुठं सुद्धा थ्रिप्सन काही झालं नाही. ही एस टी वैदिकचा चमत्कार
ते लावलेल्या पाट्या स्वतःच आहेत, त्याला काय चिटकलं नाही अजून त्याला.
बघा. हा पाटीला सुद्धा काय म्हणजे
केमिकल मध्ये काळा भंगार दोनदा लावावं लागला असतं.
हा हा
म्हणजे जे ट्रॅप लावलेले आपण रस शोषक किडींसाठी, बरोबर?
तसंच आहे अजून,
अं, ते तसेच आहे रिकामे.
तसंच आहे अजून.
तसं तसे तसे हवा कोरी कोरी
लावलं
केमिकल वरती काय अनुभव असायचा?
केमिकलवर काळा भंगार होऊन जाते, अजून चार वेळा लावावं लागला असतं ते.
काय असं दिसतंय ते?
आणि हे असं प्लॉट केमिकल ह्या स्टेजला असं राहत नाही, पूर्ण स्टॉप होते प्लॉट,
दिसत नव्हते ते, पिवळा आणि निळा कलर दिसत नव्हता.
आकडून जात आहे.
पूर्ण स्टॉप होते प्लॉट, पूर्ण असं आकडून पूर्ण स्टॉप होऊन जाते.
बरोबर आहे. मग हा याच्यावर भागवा लागतं समाधान फुलच.
ह्याच्यावर एकच तोडा, दोनच तोडे, एक दोन तोडे त्याच्यावर.
<laughs>
पुढे.
जे इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
संधी म्हणल्यावर काय आहे, ही रासायनिक मध्ये काय आपलं हे होणार आहे म्हणल्यावर लय मेहनत होणार आहे.
हम्म हम्म
ही आपलं जे काय soil S S T Vaidik आहे ह्याच्यामध्ये एकदम समाधानकारक ही आहे, एवढंच मी सांगू इच्छितो.
S T Vaidik. हम्म ओके.
काय
तुम्हाला कोण मार्गदर्शन कोण करतं?
मला प्रशांत साहेब आणि ही मा माऊली फुदे
हम्म
उदे माऊली.
ओके ओके.
ही दोघं आम्हाला.
प्रशांत सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
प्रशांत कदम, शॉप आहे सय्यद रोड आणि कुरुल, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी झिरो आठ अठ्ठावन्न सत्त्याण्णव झिरो एक.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.